तर मित्रांनो, हे आपलं प्युअर गावठी कोंबडी पालन. मित्रांनो, या ठिकाणी प्युअर गावठीच्या कोंबड्या फिरत असतात आणि शंभर टक्के बंदिस्त गावठी कोंबडी पालन आहे. मित्रांनो, बरेच लोक सांगतात की फिरायला जागा पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, पण आमच्याकडे कसं माहिती आहे का, डाळिंब बाग आहे ते सर्व आणि शेतीमधून जेवढं उत्पन्न येतं तेवढं ह्या व्यवसायातून उत्पन्न आपलं येत नाही मित्रांनो. हा फक्त आपला एक जोडधंदा म्हणून आपण ठेवला आहे. तसंच आपलं जे काही बोकड पालन आहे, बोकड पालन सुद्धा आपण फक्त जोडधंदा याच हिशोबाने ठेवलेलं आहे आणि कोंबडी पालन सुद्धा जोडधंदा याच हिशोबाने ठेवलं आहे. हा आपला प्रमुख व्यवसाय नाही. तर या ठिकाणी ह्या जवळजवळ एक शंभरच्या आसपास कोंबड्या राहतात आपल्या. वीस बाय तीसचा शेड आहे मित्रांनो हा पूर्णपणे. आणि तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, जी काही गावठी कोंबडी आहे हिला ना असं कोरून खायला आवडतं किंवा जे वेस्टेज वगैरे या गोष्टी लागत असतात. तर आपण या ठिकाणी बघा एक वेगळा कंपार्टमेंट केला आहे आणि या ठिकाणी कोबा करून घेतलाय. खाली खाली पूर्ण कोबा आहे आणि या ठिकाणी माती आहे खाली. तर इथे आपण पूर्णपणे हे वेस्टेज टाकत असतो. जसं काही हे पूर्णपणे मार्केटमधून आणून बारीक करून या ठिकाणी टाकून देतो. आपल्याकडे कुटी मशीन आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा एक दोन डबे लावलेत अंडे देण्यासाठी. या ठिकाणी अंडे पण दिले असतील कोंबडींनी काही. तर सकाळचा वेळ आहे. त्यानंतर हा बघा, हा बघा मारायला करतोय, हा बघा. तर गावठी प्युअर गावठी ब्रीड म्हटले ना खूप ॲग्रेसिव्ह असते मित्र. तर या ठिकाणी हा जो कोंबडा दिसतोय हा बघा एकदम अटॅक करेल. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा येऊन गेला. हा बघा, <laughs> ही आहे गावठी मित्रांनो ओरिजिनल. मारामारी करायला एकदम तयार. <laughs> चावून गेल मित्रांनो तुम्हाला, <laughs> चिडून गेलाय तो एकदम. कारण कसं आहे, कोंबडींना वगैरे हात लावलं किंवा मी आज ना बघा रेग्युलर कपडे नाही घातलेले, हे थोडेसे कामावरचे कपडे वेगळे असतात. जो कलरचा कपडा मी डेली घालून येतो फार्ममध्ये त्या कलरचा ड्रेस घालून आल्यावर हे मला माझ्यावर अटॅक नाही करत. पण जर मी नवीन ड्रेस घालून आलो किंवा नवीन व्यक्ती जर कोणी फार्ममध्ये आला तर लगेच अटॅक करतात मित्रांनो. प्युअर गावठीची खासियत ही आहे. आता हा बघा अटॅक करण्याच्या तयारीत येईल बघा, लगेच वळतोय आता तो लांब लांब, कदाचित ओळखला असेल माल त्याने. कारण कसं आहे, प्युअर गावठी म्हटलं ना डेंजर ब्रीड राहते एकदम. आ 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 आ. आणि हा जो काही आहे मित्रांनो, ही जी होम ब्रीड आहे आपली, प्युअर टॉप क्वालिटीचा माल आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. शक्यतो आपण यातला एकही पक्षी विकत नाही बाहेर. आणि यांचाच जे काही पिलं होतात हेच पिलं आपण फक्त देत असतो. आणि त्याच्यात सुद्धा आपण समजा जर घराला माल वाढवायचा राहिला मला तर यांच्यापासून जी उत्पत्ती येते त्याच्यामध्ये शॉर्टिंग करून जे टॉप क्वालिटीची पिलं आहेत हेच मी माझ्या फार्मवर जपत असतो. कारण की कसं आहे, जी क्वालिटी आहे ना दिवसेंदिवस क्वालिटी खराब होत चाललेली आहे गावठीमध्ये. लोक काही विकतात, काही मिक्स करतात, त्यामुळे आपण शक्यतो बाहेरचा माल आणतच नाही. आणि आपला घरचा पॅरेंट स्टॉक आपण बाहेर विकत नाही कोणाला. पिल्लं लागली पिल्लंच देतो, पॅरेंट स्टॉकचा अजिबात विकायचा विषय घेत नाही. तर आपण इथं होतो की अ, खाद्याचा खर्च, आता खाद्याचा खर्च आम्ही कसा कमी करतो बघा. तर यांना या ठिकाणी अ, असा भाजीपाला दिलेला राहतो आणि शक्यतो कोंबड्यांना कसं माहिती आहे का, जर तुम्ही टायमावर फीड जर टाकलं तर ते असं वेस्टेज वगैरे काही खात नाही, तर थोडंसं त्यांना उपाशी राहू द्यायचं, म्हणजे जेणेकरून हे वेस्टेज वगैरे थोडंसं आरामात खातात. आता बघा, अ, हा जो पक्षी आहे हा ना दाना टाकायची वाट पाहत होता. जर मी यांना दाना टाकून दिला असता तर पक्ष्याने ना अ, दाना खाल्ला असता, जे काही फिडिंगचे भांडे आहेत त्याच्यातला दाना खाल्ला असता आणि हे जे काही वेस्टेज हे वेस्टेज असंच पडून राहिलं असतं. तर आपण त्यांना कसं आहे थोडासा लेट दाना वगैरे टाकतो. त्याच्यानंतर खाद्य खर्च कमी करण्यासाठी भात शिजवलेला राहतो. एक किलो तांदूळामध्ये जवळजवळ जर तुम्ही व्यवस्थित पाणी वगैरे टाकून मीठ हळद टाकलं तर कमीत कमी तीन किलोचा भात तयार होतो. एक किलो तांदूळाचा तीन किलोचा भात तयार होतो तुमचा. सरासरी आपण कसं आहे शंभर ग्रॅम पर हेडच्या हिशोबाने आपण त्यांना फिडिंग करत असतो, कारण की गावठी पक्षीला जर जास्त तुम्ही खाऊ घातलं तर त्याचा काही उपयोग नाही, त्याचं वजन वाढून जातं आणि अंड्यांवर परिणाम होऊन जातो मित्रांनो. त्यामुळे त्याला कसं आहे पर डे ऐंशी ते शंभर ग्रॅम एकशे वीस ग्रॅम फीड जाईल या हिशोबात तुम्ही त्याला खाद्य वगैरे फिडिंग करत जा. आणि इतर वेळेला कसं आहे भाजीपाला वगैरे रॉ मटेरियल या ठिकाणी पडलेलं राहू देत जातं. मित्रांनो आपलं कसं आहे गावठी कोंबडीची एवढे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत नाही, कारण कसं आहे हे जे काही कुक्कुटपालन आहे ना हे पर्सनल व्यवसाय आहे आपला, यावर आपण अजून एवढं मार्केटिंग वगैरे केलेलं नाही किंवा पिलांची विक्री फक्त जे जवळचे लोक आहेत, अं, खूपच जवळचे आहेत अशाच व्यक्तींना आपण पिलं वगैरे प्रोव्हाइड करतो. सगळीकडे आपण पिलं प्रोव्हाइड करत नाही, कारण की प्युअर गावठीमध्ये अंड्यांचा जो काही रेशो आहे हा खूप आहे, तेरा पंधरा एवढाच निघतो, जास्त निघत नाही. क्वचित निघाला पंधराच्या पुढे एखाद्या कोंबडीने दिले तर दिले, पण एवढे देतच नाही मित्रांनो. बारा तेरा दहा अंडी फक्त ही महिन्याला टाकत असते आणि खूड होत असते. म्हणून कसं आहे अं, पाहिजे तसं उत्पन्न प्युअर गावठीमधून येत नाही. हां, पण जर तुम्ही म्हणाल की प्युअर गावठी कोंबड्यांना मागणी, तर मित्रांनो खूप मागणी. आता सरासरी तुम्हाला दाखवतो एक मी, हे बघा मित्रांनो, ह्या साईजचा जो कोंबडा राहिला तर हा कमीत कमी मला बाराशे ते पंधराशे रुपये गावाकडे देऊन जाणारा कोंबडा आहे. अं, दीड एक दीड किलोची साईज असेल त्या कोंबड्याची. आणि दिसायला सुद्धा बघा कसा आहे तो, हा बघा, ही आहे ओरिजिनल गावठीची क्वालिटी मित्रांनो. कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि एक छोटासा व्हिडिओ आजचा तयार करायचा होता की गावठी कोंबड्यांना एवढं फीड वगैरे लागत नाही. बरेच लोक कसं आहे खूप खर्च करतात फीडिंगवर. आणि मार्केटमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, नवीन गोष्ट काय माहिती आहे का, गावठीच्या नावाने लोक कावेरी सोनाली काही विकत असतात. तर कसं आहे त्याच्या नादी नका लागू तुम्ही, जिथं तुम्हाला ओरिजिनल गावठी मिळतं. मी म्हणत नाही माझ्याकडूनच घ्या, कारण की आपल्याकडे तेवढा माल पण नाही लोकांना पुरवायला, पण एक शंभर टक्के खात्री करून घ्या, ही असते ओरिजिनल गावठी. तुम्हाला गावठी कशी असते या दाखव दाखवण्याच्या हिशोबात आपला हा व्हिडिओ गेला. हा बघा कसा कोंबड्यांना बोलवतोय खाण्यासाठी. तर ही गावठीची खासियत राहते मित्रांनो की गावठी जो आहे ना तो आधी कोंबड्यांना खाऊ घालतो आणि मग स्वतः खात असतो. आता हा बघा, हा स्वतः दाना कोरेल ना, इथं जर मी दाना टाकला तर हा आधी कोंबड्यांना बोलवेल आणि मग तो स्वतः दाना खाईल. या हिशोबात गावठीचं जे काही आहे मित्रांनो फिडिंग राहते. हा बघा परत टोचा मारायला येतोय मला.
भीती वाटायला लागली आता इथं घुसेल सुद्धा. हे बघा, लगेच जमावून गेले. आवाज देताच लगेच कोंबडे जमावून आले. हा सुद्धा माझ्या मागे मागे लागला आहे. तर मुळात म्हणजे तुम्ही फसू नका. गावरान गावरान जे लोक म्हणतात, गावरान गावरान नाही राहत, गावठी तर गावठीच राहते आणि गावरान ते गावरान राहते, हे डोक्यात घ्या. काम करायचं असेल तर प्युअर गावठीमध्येच घ्या आणि लोकांचा विश्वास जिंकाल प्युअर गावठी म्हणून, तर प्युअर गावठीच त्यांना द्या. तुम्ही गावठी म्हणून लोकांचा विश्वास जिंकाल आणि गावरान देणार तर ते कसं आहे, शॉर्ट टर्म काही उपयोग नाही राहत व्यवस्थित, लॉंग टर्म खेळायचं मित्रांनो. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा गावठीबद्दल जर तुमच्या काही शंका असतील तर बिंदास तुम्ही कमेंट करून विचारा. शंभर टक्के आपण गावठी आणि कावेरीमधला डिफरन्स जो काही क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, वेगवेगळे कलर येतात आणि कलर पॅटर्नसुद्धा आहे. तुम्हाला असे कलर पॅटर्न दुसऱ्या कुठल्याच ब्रीडला सापडणार नाही. जसं बघा तेलात बुडवून काढलेले पक्षी आहेत असंही वाटतं. क्वालिटी बघा कशी आहे. आणि गावठीमध्ये तुम्हाला एक सांगतो, जे काही कोंबडे आहेत मित्रांनो, कोंबडे खूप अट्रॅक्टिव्ह राहतात गावठीचे, पण ज्या माद्या आहेत, माद्या थोड्या बुऱ्या बुऱ्या राहतात. हे बघा, कलर थोडा डाऊन राहतो माद्यांचा, पण जे कोंबडे आहेत, कोंबडे बघा कसे चमकतात, टॉप क्वालिटीमध्ये कोंबडे चमकतात, जसं की तेलात बुचकळून काढलेत. हा बघा, हा कोंबडा कसा चमकतोय. कारण की माद्या कसं आहे, हे कोंबडे त्यांच्यावर बसून बसून उडून उडून ते कसं आहे, माद्यांचे जे काही पंख वगैरे ते थोडं फेंट होतात, घासले जातात. पण कोंबडे म्हणजे एक टॉप क्वालिटीमध्ये कोंबडे राहतात. नक्कीच व्हिडिओ कसा आवडला आणि पहिला व्हिडिओ मित्रांनो हा आपल्या स्वतःच्या फार्मवरचा गावठी कुक्कुटपालनाचा, तर तुम्हाला आपले कोंबडे कसे आवडले किंवा आवडले किंवा नाही आवडले किंवा कोंबडे कसे वाटले हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि काही शंका असतील किंवा तुम्हाला नवीन कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.